सोनम रघुवंशीच्या प्रकरणानं सध्या संपूर्ण देशाला हादरवून सोडलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये रोज नवीन काहीतरी धक्कादायक तपशील समोर येत आहेत. 11 मे रोजी इंदोरच्या सोनम रघुवंशीचा राजा रघुवंशीसोबत विवाह झाला. 20 मे रोजी हे दोघे हनीमूनसाठी मेघालयमध्ये गेले. सुरुवातीला बातमी येते दोघेही गायब झाल्याची, पण नंतर कळतं की 24 वर्षांच्या सोनमनं 28 वर्षांच्या आपल्या नवऱ्याची म्हणजे राजा रघुवंशीची कॉन्ट्रॅक्ट किलिंगद्वारे हत्या घडवून आणलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आज अशी माहिती पेपरमध्ये येते की सोनमनं ज्या 3 लोकांना हे हत्येचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं ते लोकसुद्धा या संपूर्ण प्लॅनमधून शेवटच्या क्षणी पळ काढू बघत होते. ते या प्लॅनमध्ये सहभागी व्हायला तयार नव्हते. तिचा जो कथित प्रियकर आहे राज कुशवाहा, तो सुद्धा या संपूर्ण प्रकरणासाठी हत्येसाठी तयार नव्हता, अशी बातमी पोलिसांच्या हवाल्यानं येते. अर्थात जे काही सत्य आहे ते तपासामध्ये निष्पन्न होईल, कोर्टात सिद्ध होईल, पण अशा पद्धतीनं संपूर्ण देशाला हादरवून सोडणाऱ्या या घटनेमध्ये अजून एक क्राईम घडलेला आहे आणि तो क्राईम आहे एका राज्याला बदनाम करण्याचा, एका राज्याची संस्कृती असुरक्षित आहे आणि तिथल्या लोकांवरती वांशिक भेदाच्या टिप्पणी करण्याचा. लक्षात घ्या की या संपूर्ण घटनामध्ये क्रमामध्ये काय झालेलं होतं, तर 20 मे रोजी लग्नाला 10 दिवस झाल्यानंतर सोनम आणि राजा जेव्हा मेघालयमध्ये पोहोचले त्याच्यानंतर अवघ्या 2 दिवसामध्ये 23 मे रोजी हे दोघेही बेपत्ता झाल्याची बातमी सुरुवातीला आली आणि एक हनीमूनसाठी मेघालयमध्ये गेलेलं कपल, हनीमून कपल गायब झालंय अशा पद्धतीनं, यामुळं सुरुवातीला सगळ्यांनी संशय घेतलेला होता तो मेघालयच्या लोकांवरती आणि तिथलं वातावरण कसं असुरक्षित आहे हे ठरवण्यासाठी त्यांनी संपूर्ण राज्याला बदनाम केलेलं होतं. कशा पद्धतीच्या टिप्पणी झाल्या होत्या तुम्ही लक्षात घ्या की काही लोक असं म्हणत होते की North East is full of uga buga junglees, never visit there, normies who fall for sweet North East propaganda end up getting fucked like this, only exception is Arunachal and Sikkim. म्हणजे कसे हे उगाबुगा जंगली आहेत आणि तुम्ही नॉर्थ ईस्टच्या प्रेमामध्ये पडू नका, अरुणाचल आणि सिक्कीम सोडलं तर सगळं नॉर्थ ईस्ट जे आहे ते असुरक्षित आहे, अशा पद्धतीच्या कमेंट या लोकांच्या प्रकरणामध्ये सुरुवातीला लोक करत होते. सोबतच काही लोकांनी तर या संपूर्ण लोकांना अगदी एलिमिनेट केलं पाहिजे नॉर्थ ईस्टवाल्यांना, अशा पद्धतीच्या सुद्धा कमेंट केलेल्या होत्या.
That's why Northeast also faces discrimination in other parts of India. Many gangs are active in the Northeast who kill people for money. जणू काही यांची हत्या पैशांसाठी नॉर्थ ईस्टच्या लोकांनी केली असा आरोप केला जात होता. काही लोक तर असं म्हणत होते की North East tribals are savages, only elimination is the solution. म्हणजे यांना संपवणं हाच केवळ उपाय आहे. इथपर्यंत लोक मेघालयला आणि त्यांच्या सगळ्या संस्कृतीला बदनाम करत होते. पण शेवटी काय घडलं तर याच मेघालय पोलिसांनी अवघ्या 16 दिवसामध्ये ही संपूर्ण केस जी आहे ती क्रॅक केली आणि त्याच्यामध्ये हे लक्षात आलं की या संपूर्ण हत्या प्रकरणामध्ये एकाही मेघालयच्या स्थानिक नागरिकाचा समावेश नाहीये. सोबतच हे सगळं उघडकीस कशामुळं आलं तर एका गाईडनं दिलेल्या माहितीमुळं. कारण सोनम रघुवंशी आणि तिचा पती राजा रघुवंशी हे हनीमूनसाठी पोहोचल्यानंतर त्यांच्यासोबत हिंदीमध्येच बोलणारे 3 लोक कायम आजूबाजूला वावरत होते. जेव्हा तो एक मोठा ट्रेक 2-2.5 किलोमीटरचा एक दिवस ते करत होते, त्यावेळी सोनमचा नवरा राजा रघुवंशी या लोकांशी हिंदीतून काहीतरी बोलत होता असं तिथल्या एका लोकल गाईडनं अल्बर्ट नावाच्या सांगितलं पोलिसांना आणि तिथून मग ही सगळी संशयाची सुई जी आहे ती वेगानं फिरायला सुरुवात झाली. सोबतच मेघालय पोलिसांचाच हा तर्क होता की हे लोक जे आधी इतक्या गोष्टींचे फोटो टाकत होते ते हनीमूनला आल्यानंतर मेघालयमध्ये 2 दिवसांचे फोटो त्यांनी अजिबात का टाकलेले नाहीयेत हा प्रश्न त्यांना पडला. आणि या संपूर्ण घटनाक्रमामध्ये शेवटी मेघालय पोलिसांनी जी हुशारी दाखवली त्यामुळंच खरा मारेकरी जो आहे तो सापडू शकलेला आहे. आता या संपूर्ण घटनाक्रमातला जो सिक्वेन्स आहे तो अत्यंत थरारक आहे, कुठल्याही क्राईम थ्रिलरला लाजवेल अशा पद्धतीचा आहे. आणि याच्यातल्या तारखासुद्धा नीट लक्षात ठेवा. 11 मे रोजी विवाह झालेला आहे आणि हा विवाह अरेंज्ड मॅरेज पद्धतीचा आहे. सोनमची आणि राजा रघुवंशीची आधी कुठलीही फारशी ओळख नव्हती. समाजाच्या एका कम्युनिटी वेबसाईटवरती लग्नासाठी त्यांच्या कुटुंबानं नाव नोंदणी केली आणि दोघांच्या काही गोष्टी जुळतायत म्हणून तिथून लग्नाची बोलणी झाली आणि त्यामुळं हा अरेंज मॅरेजचा सोहळा ठरलेला होता. पुढची गोष्ट, 11 मे रोजी लग्न झाल्यानंतर 20 मे रोजी ते दोघं हनीमूनला गेले. आता तपशील असेही सांगितले जात आहेत की हा हनीमूनला जाण्याचा प्लॅनसुद्धा लग्नानंतर अचानकपणे सोनमनं बनवलेला होता. तिनं या हनीमूनसाठी मेघालय हेच डेस्टिनेशन असलं पाहिजे यासाठी राजा रघुवंशीला तयार केलं, त्याच्यासाठीचं बुकिंगसुद्धा तिनं स्वतः केलं. गंमत म्हणजे तिनं केवळ जातानाची तिकीटं बुक केलेली होती, रिटर्न फ्लाईट जी आहे ती तिनं बुक केलेली नव्हती. आणि आता तर हे पण तपासामध्ये समोर येतं आहे की ज्या कॉन्ट्रॅक्ट किलर्स 3 लोक होते त्या लोकांना तिनं एकूण 15 लाख रुपये दिले. म्हणजे जेव्हा शेवटच्या क्षणी हे लोक तयार होत नव्हते तेव्हा तिनं पैशाचं आमिष दाखवलं, त्यांना सांगितलं की मी तुम्हाला 15 लाख रुपये देते, प्रत्येकाला 5 लाख रुपये येणार होते आणि त्यासाठी मग त्यांनी राजा रघुवंशीची अशा पद्धतीनं निर्घृण हत्या केली. यातले 15,000 रुपये तर तिनं राजा रघुवंशीच्या वॉलेटमधूनच या कॉन्ट्रॅक्ट किलरला दिलेले होते. म्हणजे किती थंड डोक्यानं तिनं हे सगळं केलेलं आहे ते बघा. आता जेव्हा हा सगळा प्रकार घडला त्याच्यानंतर घरचे अत्यंत शॉक झालेले आहेत की जी मुलगी आम्हाला इतकी साधी वाटली होती, इतक्या सामान्य कुटुंबातनं पण शिकलेल्या कुटुंबातनं आलेली आहे, ती मुलगी अशा पद्धतीनं हा राग जो आहे तो आपल्या नवऱ्यावरती आणि ते देखील त्याचा खून करण्यापर्यंत कशी काय जाऊ शकते, इतकी गुन्हेगारी मानसिकता ती कशी काय दाखवू शकते. आणि याच्यातल्या सगळ्या कॅरेक्टर्सची वय पण लक्षात घ्या. सोनम रघुवंशी 24 वर्षांची आहे. जो तिचा कथित प्रियकर आहे राज कुशवाहा नावाचा, तर सोनमच्या घरामध्ये फर्निचरची व्यवसायाची बॅकग्राऊंड आहे आणि तिथं बिलिंग सेक्शनमध्ये हा राज कुशवाहा नावाचा तिच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान असलेला मुलगा काम करत होता, ज्याच्यासोबत तिचे प्रेमसंबंध असल्याचं सांगितलं जात आहे. 28 वर्षांचा राजा रघुवंशी हा ट्रान्सपोर्टच्या बिझनेसमध्ये होता. 2007 पासून इंदोरमधल्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांना स्कूल बसेस आणि इतर बसेस पुरवण्याचा त्यांचा व्यवसाय होता आणि त्याच्यामध्येच त्याचं लक्ष होतं. ज्या लोकांनी हे कॉन्ट्रॅक्ट किलिंग केल्याचा आरोप आहे त्यांची वयसुद्धा 20 ते 25च्या दरम्यानची आहेत. आणि या संपूर्ण कुटुंबाची जर बॅकग्राऊंड बघितली तर तसे दोघेही शिकलेल्या कुटुंबातले आहेत. सोनम रघुवंशीच्या कुटुंबातले आता सांगतायत की तिला MBA करायची इच्छा होती, MBA करून बिझनेसमध्ये वेगळ्या पद्धतीनं काही पदांवरती काम करण्याची तिची इच्छा होती, पण नंतर तिनं स्वतःच्याच घरातला हा व्यवसाय सांभाळला. फर्निचरच्या व्यवसायामध्ये इतर सगळ्या सेक्शन्समध्ये ती काम करत होती आणि ज्यावेळी बिलिंग सेक्शनमध्ये राज कुशवाहा नावाचा मुलगा काम करत होता तेव्हा या दोघांची पहिल्यांदा ओळख झाली आणि तिथून मग या सगळ्या प्रेम प्रकरणाला सुरुवात झाली. पण जर राज कुशवाहावरती तिचं प्रेम होतं ज्याची कल्पना घरच्यांना नव्हती, तर तिनं राजा रघुवंशीसोबत मुळात लग्न करायला होकार का दिला आणि लग्न केल्यानंतर अवघ्या म्हणजे 10 दिवसामध्ये त्याची इतक्या थंड डोक्यानं आणि इतक्या वाईट पद्धतीनं हत्या केलेली आहे. आता खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा 20 मे रोजी हे लोक हनीमूनसाठी तिथं पोहोचले. 23 मे रोजी बातमी आली की एक हनीमून कपल मेघालयमधनं गायब झालेलं आहे. झालं. पुढचे 8-10 दिवस सगळ्या देशवासियांना चिंता ही होती की नॉर्थ ईस्टमध्ये एक कपल गायब झालं, याचा अर्थ तिथले लोक जे आहेत ते जंगली आहेत, तिथले लोक जे आहेत ते अशा पद्धतीनं खुनी आहेत, ड्रग्ज ॲडिक्ट आहेत, म्हणून त्यांच्यापैकीच कुणीतरी या दोघांचा काटा काढला असेल. पण 2 जून रोजी राजा रघुवंशीची बॉडी, त्याचा मृतदेह पोलिसांना, मेघालय पोलिसांना एका जंगलामध्ये सापडतो आणि तिथून नंतर त्यांच्या तपासाची सूत्र जी आहेत ती वेगानं फिरायला लागतात आणि मग 9 जून रोजी थेट उत्तर प्रदेशातल्या गाझीपूरमध्ये एका ढाब्यावरती ही सोनम रघुवंशी पोलिसांना सापडते आणि तिथून या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश होतो. खरं तर सगळ्या लोकांनी, ज्या ज्या लोकांनी मेघालयची बदनामी केली, सगळा संशय त्यांच्या संस्कृतीवरती घेतला, त्यांच्या एकूण म्हणजे अगदी राहणीमानावरती टिप्पणी केली, या सगळ्या लोकांनी एकदा माफी मागितली पाहिजे. कारण मेघालय पोलिसांनी शेवटी हे सगळं नाट्य जे आहे ते शोधून काढलं आणि कशा पद्धतीनं मेघालय पोलीस तिथं पोहोचले त्याची कहाणी सुद्धा खूप रंजक आहे. 20 मे रोजी हे दोघं मेघालयमध्ये आलेले होते तेव्हा ज्या होमस्टेमध्ये त्यांनी मुक्काम केलेला होता त्या होमस्टेचं CCTV footage Meghalaya पोलिसांनी पाहिलं. त्याच्यानंतर जिथून त्यांनी एक स्कूटर रेंट केलेली होती तिथं चौकशी केली आणि त्यांना नंतर लक्षात आलं की ती स्कूटर जी आहे ती एका कॅफेच्या रोड बाहेरच, जो शिलाँग आणि सोहराच्या दरम्यानचा रोड आहे, तिथंच टाकून देण्यात आलेली होती. आणि मग पोलिसांनी आजूबाजूला शोध घेतला. मावलकियाट नावाचं एक गाव आहे, तिथून आजूबाजूच्या जंगलामध्ये जेव्हा पोलीस शोध घेत होते, अगदी रात्रंदिवस शोध घेत होते, तेव्हा त्यांना राजा रघुवंशीचा मृतदेह जो आहे तो एका जंगलामध्ये एका खूप आतमध्ये अशा पद्धतीनं सापडला आणि तिथून नंतर ही सगळी सूत्र जी आहेत ती फिरायला लागली. राजा रघुवंशीच्या मृतदेहावरती जे स्मार्टवॉच होतं त्याच्यावरनं पोलिसांना हा सगळा पुढचा शोध जो आहे तो लागला. त्याचं जे जॅकेट होतं ते जॅकेटसुद्धा पोलिसांनी हातात घेतलं आणि ते जॅकेट जेव्हा त्यानं आपला संशय येऊ नये, म्हणजे सोनमने ही चालाकी केलेली होती की आपण दोघेही गायब झालेले आहोत हे दाखवण्यासाठी तिनं ते जॅकेट तिथंच टाकलेलं होतं. पण नंतर जेव्हा पोलिसांनी या दोघांचे कॉल डिटेल्स तपासले आणि त्यांना काही गोष्टींचा संशय आला, त्याच्यानंतर मग मेघालय पोलिसांना ही गोष्ट जी आहे ती उमगली आणि सोनमची त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. आता धक्कादायक गोष्ट ही आहे की ज्या राज कुशवाहावरती जो कथित प्रियकर असल्याचं सांगितलं जातंय सोनमचा, तो जेव्हा 2 जूनला राजा रघुवंशीची बॉडी इंदोरमध्ये आणली गेली तेव्हा त्याच्या अंत्यसंस्कारासाठी हा सोनमचा कथित प्रियकर तिथं उपस्थित होता आणि तो त्या दिवशी ढसाढसा रडत होता असं त्याचे घरचे सांगत आहेत. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की सोनम सापडली 9 जूनला पोलिसांना, पण त्याच्या आधी मे महिन्यामध्येच म्हणजे ज्यावेळी तिनं राजा रघुवंशीचा खून केला त्याच्यानंतर 2-3 दिवसासाठी ती इंदोरमध्ये येऊन गुपचूप एका फ्लॅटवरती भाड्यानं राहून गेलेली होती. या दिवसात ती कोणाला भेटली, ती राज कुशवाहाला भेटली का हे अजून तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाहीये. पण अशा पद्धतीनं हे सगळं कृत्य जे आहे ते तिनं शेवटास नेलं आणि इतक्या थंड डोक्यानं हा सगळा खून जो आहे तो केलेला आहे. सोनमसोबत तिच्याच घरामध्ये, तिच्याच कुटुंबातल्या कंपनीमध्ये अकाउंटंटचं काम करणारा राज कुशवाहा आणि सोनमचे हे संबंध घरच्यांना माहिती नव्हते, पण ते नेमके होते कसे आणि हे सगळं कृत्य तिनं केवळ प्रेमासाठी केलेलं आहे का की याच्या पाठीमागं अजून काही वेगळा उद्देश आहे हे खरं तर तपासामध्ये समोर येईल. पण या सगळ्या घटनेमध्ये ज्यावेळी सोनमनंच तिच्या नवऱ्याचा हा खून केल्याचं समोर येतंय त्याच्यानंतर मेघालयमध्ये सगळे लोक मागणी करतायत की आता आमची माफी मागा आणि ज्या पद्धतीनं आम्हाला बदनाम केलं त्याच्याबद्दल थोडी तरी लाज शरम जी आहे ती बाळगा. अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता घडताना दिसत आहेत. खरं तर राजा रघुवंशीच्या कुटुंबातले लोकसुद्धा व्यथित झालेत की इतकी मुलगी जी इतक्या साधेपणानं वागत होती त्यांना आता लक्षात येतंय की लग्नामध्ये त्यावेळी ती कशी नाराज होती. तिची म्हणजे या संपूर्ण सोहळ्याला जरी तिथं उपस्थित असली तरी आतून तिच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं का याच्याबद्दलचे प्रश्न आता या सगळ्या घटनेनंतर उपस्थित होत आहेत. आणि धक्कादायक म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये मृत राजा रघुवंशी याची बहीण या सगळ्या लग्नाचं जे इंस्टाग्रामवरती ज्या पद्धतीनं ती रील्स व्हायरल करतीये हा तर आपल्या समाजाला लागलेल्या एका नव्या विकृतीचं लक्षण आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्या गोष्टी आपण सार्वजनिक केल्या पाहिजेत याचं भान बहुधा आपल्याला राहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळं ही पण गोष्ट जी आहे ती खरं तर या सगळ्यामध्ये नीट लक्षात घेण्यासारखी आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? या संपूर्ण सेन्सेशनल देशाला हादरवून सोडणाऱ्या हत्याकांडामध्ये तुम्हाला कुठली गोष्ट सर्वाधिक धक्कादायक वाटते आणि मेघालयाला असं बदनाम नाहक केलं गेलं का, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.